उद्यापासून या वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन केलं तर दंडात्मक कारवाई होणार. आज तुम्हाला या वाहनांच्या बाबत जे काही नियम आहेत, वाहतुकीचे नियम आहेत, त्या नियमाप्रमाणे तुमच्या वाहनाची कागदपत्र, जी मालकी कागदपत्र आहेत ती तुमच्याकडे पाहिजे, वाहनाचे इन्शुरन्स पाहिजे, PUCचं सर्टिफिकेट पाहिजे, RC book पाहिजे, तुमचं लायसन्स पाहिजे, हे सोबत ठेवायचं आहे. असेल क्षमतेप्रमाणेच रिक्षेत लोक बसवले पाहिजेत, तुमचा ड्रेस पाहिजे, तुमचं लायसन्स सोबत पाहिजे, या वाहनाची सगळी कागदपत्र तुमच्या बरोबर पाहिजे. नो एंट्री, तुम्ही आता मगाशी इथं काय करत होते, बरेच लोक इकडे एंट्री नाही आहे तरी सुद्धा तुम्ही त्या एंट्रीकडच्या दिशेने जाताय. समजा एखादं वाहन आलं तर अपघात कुणाचं होणार आहे? बरोबर आहे ना? तुम्ही गेले होते, तुम्हाला घाई आहे, आताही घरी घरी जायची घाई आहे. जाऊ नये, तुम्ही जाऊ नये या उद्देशाने ज्या गोष्टी आहेत, ज्या पद्धतीनं तुम्ही वागता ना, ते तुमच्याच जीवितात धोका निर्माण करण्यासारखी गोष्ट आहे. त्यामुळं नो एंट्री जाऊ नका. ज्या नियमांना तुम्ही आजपर्यंत फॉलो करत नव्हते ते टाळा, तर फॉलो करणं गरजेचं आहे. जे आता ट्रॅफिकचे सिग्नल्स आहेत ते सिग्नल्स पाळले पाहिजेत. झेब्रा क्रॉसिंग असते मध्ये, बरेच लोक ट्रॅफिकच्या वेळेला काय करतात, सिग्नल लागला की ते झेब्रा क्रॉसिंगवर उभा राहतात. ॲक्च्युली तो झेब्रा क्रॉसिंग लोक चालत जाणाऱ्या नागरिकांसाठी आहे, तर त्याच्या पाठीमागं उभारलं पाहिजे. आणि बरेच लोक काय करतात, ते नंबर चालू असतात, अजून 3-4 नंबर आहेत, बाकी तिकडे येणे वाहनं थांबलेत म्हणून पटकन गाडी काढतात. समजा एखादं वाहन वेगाने आलं तर तुमचा अपघात होण्याची शक्यता आहे. तर अशा गोष्टी टाळल्या पाहिजेत. आणि दुसऱ्या गोष्टी, तुमच्या आजूबाजूच्या लोकांनाही ह्या सूचना तुम्ही कळवा. तुमच्या बरोबर आहेत तुमचे मित्र असतील, तुमचे नातेवाईक असतील, जे वाहनं वापरतात त्यांनाही या सूचना दिल्या पाहिजेत. ज्या ठिकाणी असे आता गाडी पार्क केली जाते किंवा असं उभं बोलत उभं राहिलं जातं, ती जागा नाही आहे उभं राहायची, पार्किंगच्या ठिकाणीच गाडी लागली पाहिजे. हे काही ठराविक नियम आहेत आणि आजपासून हे सगळं तुम्हाला सांगितलं जाईल. उद्यापासून दंडात्मक कारवाई सुरू होणार आहे. ठीक आहे, धन्यवाद.